शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचा, राजमाता अहिल्याबाई होळकरांचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा, त्यागमूर्ती रमाबाई.
नमस्कार, मी सचिन तुपे, कुंजीरवाडीचे माजी सरपंच. आज या ठिकाणी भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी भव्य दिव्य असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कुंजीरवाडी ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं व लोणी कारबळच्या सर्वच ग्रामस्थ भव्य दिव्य असं रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर या ठिकाणी घेतलं आणि त्यामध्ये नाश्त्याचं, चहाचं वाटप या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. 1 जानेवारी शौर्य दिनाच्या निमित्तानं मी सर्वच लोणी कारबळ ग्रामस्थांच्या वतीनं व माझ्या वैयक्तिक सचिन तुपे मित्रपरिवाराच्या वतीनं मी सर्वांना शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने आरोग्यासाठी अतिशय चांगला उपक्रम आहे हा. आम्हालाही या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यायचा आहे, ह्या उत्सवामध्ये सहभाग घ्यायचा आहे, कारण ते 207 वर्ष पूर्ण होत आहे शौर्य दिनाला, भीमा कोरेगाव शौर्य दिनाला. त्यानिमित्तानं आम्ही सुद्धा काहीतरी सेवा करू त्या निमित्तानं आणि जनतेला सुद्धा एक संदेश जाईन की आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर खऱ्या अर्थाने देशाला रक्ताची किती गरज आहे. तुम्ही आता टीव्हीवरती पाहतच आहे की रक्त करोनानंतर रक्त खूप कमी पडलेलं आहे. त्याच्यामुळं रक्तदान शिबिर हे शौर्य दिनाच्या निमित्तानं औचित्य साधून या ठिकाणी भालेराव मामाने आवर्जून सांगितलं की ह्या रक्ताची खूप गरज आहे आणि ते शिबिर तुम्ही घ्या. त्यांचं आम्ही म्हणणं ऐकलं आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर, समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, त्याच्याकरता समाजासाठी आपण काहीतरी करावं अशी इच्छा गावच्या वतीनं, सर्वच ग्रामस्थांच्या वतीनं आणि आमचे कुंजीरवाडी गावचे हरीश घोटे सरपंच, त्यांना मी हा प्रस्ताव मांडला. त्यांनी मीटिंगमध्ये उपसरपंच दीपक तामाने असतील, गोकुळ तामाने असतील, चंद्रकांत मेमाने असतील, या सर्वांनी एकमते हा कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी मंजूर केलं आणि त्या ठिकाणी मी ग्रामपंचायतीचं अभिनंदन करतो आणि त्यांचा आभार मानतो की आमच्या सांगण्यावरनं हा कार्यक्रम आयोजित केला आणि या ठिकाणी सर्वच समाज बांधव या ठिकाणी एकत्र जातीय सलोखा या ठिकाणी दिसून येत आहे. कारण की आपण पाहत आहे की विविध जातीचे सर्वच या ठिकाणी बहुजन समाजाचे सर्वजण या ठिकाणी एकत्र येऊन जो कार्यक्रम होतो तो कुठल्याही एकटा जाऊन कुठेही कार्यक्रम होणार नाही. परंतु ज्यावेळेस आपल्या गावचे सर्व समाजाचे सर्व जातीचे एकत्र जर आलो तर कार्यक्रमाला शोभाही येते आणि आपण सर्वजण एकत्र राहतो आणि कुटुंबासारखं आपण राहिलो तर आपल्या गावाची प्रगती, आपल्या देशाची प्रगती या ठिकाणी जरूर होईन. सर्वांना मी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि ह्या शौर्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो.
सर्व महापुरुषांना विनम्र असं अभिवादन करून आज या ठिकाणी शौर्य दिनानिमित्त जे काही मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले त्याबद्दल मी सर्व प्रथमतः त्या सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक असा आभार व्यक्त करतो. भीमा कोरेगावच्या शौर्य दिनानिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिर, त्याचप्रमाणे BP sugar व त्याचप्रमाणे नेत्रदानाचे डोळ्याची तपासणी या ठिकाणी 1 जानेवारीच्या निमित्त या सर्व कुंजीरवाडी गावच्या सर्व सरपंचांनी, उपसरपंचांनी, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक सचिन तात्या तुपे यांनी मन लावून हा जो कार्यक्रम गेले 7 वर्ष घेत आहेत आणि सर्व बहुजन समाजामध्ये एकी राहिली पाहिजे, सर्व समाज एकत्र झाला पाहिजे असं छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श ज्या माणसांनी घेतला ते सचिन तात्या तुपे आम्हाला वारंवार या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करतात व चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी घेतात आणि शौर्य दिनानिमित्त आलेल्या सर्व बहुजन समाजातील सर्व कार्यकर्त्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तरी 1 जानेवारीला सर्वांनी सामाजिक बांधिलकी असावी व समाजात जातीयतेमध्ये भेद नसावा, सर्व जातीयता नष्ट झाली पाहिजे, यासाठी हे सर्व समाज एकत्र करण्याचं काम या ठिकाणी करण्यात येत आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
मी सेवानिवृत्त पोलीस उपाधीक्षक अनिल कांबळे. जो हा विजय शौर्य दिन आहे, या विजय शौर्य दिनानिमित्त व नववर्षानिमित्त तमाम राज्यातील भारतीय महिला भगिनी व बांधवांना मी कोटी कोटी मंगलमय मनोकामना देतो. येणाऱ्या शिवसैनिक आणि भीमसैनिकांच्या स्वागतार्थमध्ये त्यांना अल्पहार आणि प्राथमिक आरोग्य शिबिर या ठिकाणी प्रथमोपचार देण्याचं जे मोठा उपक्रम महान आदर्श घालून दिलेला आहे, हा आदर्श निरंतरपणे पुढं चालू ठेवण्यात आलेला आहे. सामाजिक ऐक्य कसं राहील, राष्ट्रीय एकात्मता कशी राहील, व्यक्तीची प्रतिष्ठा आणि राष्ट्राची एकात्मता कशी टिकून राहील, या अशा दृष्टिकोनातून आजचा हा गौरवशाली आणि आदर्श असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
मी दीपक अनंतराव तामाने, कुंजीरवाडी ग्रामपंचायत उपसरपंच. इथं आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर हा कार्यक्रम ठेवलेला आहे. हा कार्यक्रम आम्ही पुढील दरवर्षी असाच पुढं चालू ठेवू.
मी संतोष बाबूराव भोसले, लोणी काळभोर शिवसेना शहर प्रमुख. आज 1 जानेवारी शौर्य दिन व नवीन वर्षाच्या सर्वांना मनपूर्वक अशा हार्दिक शुभेच्छा देतो आणि आज या कार्यक्रमाचं औचित्य साधून लोणी काळभोर या ठिकाणी सर्व बौद्ध समाजाचे व शिवसैनिक या ठिकाणी जमले असताना आज लोणी काळभोर या ठिकाणाहून आज थेऊर फाटा या ठिकाणी या शौर्य दिनाचं औचित्य साधून कुंजीरवाडी ग्रामस्थ व कुंजीरवाडी ग्रामपंचायतच्या वतीने आज या ठिकाणी या थेऊर फाटा नगरीमध्ये आज येणाऱ्या सर्व भीमसैनिक व बहुजन वर्गातील सर्व बांधवांचं या ठिकाणी स्वागत करत असताना या ठिकाणी फराळाची व्यवस्था व चहाची व्यवस्था आज या ठिकाणी कुंजीरवाडी ग्रामस्थांच्या मदतीने आज लोणी काळभोरमधील तरुण संजय भालेराव असतील, दिगंबर जोगदंड असतील, सुजित कांबळे असतील यांच्या सर्व संयुक्त विद्यमाने आज हा कार्यक्रम गेले 10 वर्ष झाले या ठिकाणी चालू असताना आज 207वा आज शौर्य दिन चालू असताना आज या ठिकाणी कार्यक्रम चालू असताना आज सर्व बहुजन वर्गातील या मान्यवर या ठिकाणी उपस्थित असताना राज्यातील सर्व या ठिकाणी भाविक भक्त या ठिकाणी येत असताना त्यांचं स्वागत मी आज सर्वांच्या वतीने करतो.
मी श्रीनिवास साहेबराव वाघ, एक सामाजिक कार्यकर्ता आपल्या पंचक्रोशीतला. आज सर्व नागरिकांना व तमाम देशातून आलेल्या भीमसैनिकांना विजय शौर्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षाच्या पण शुभेच्छा देतो. अशा प्रकारचे सामाजिक कार्यात अग्रेसर सहभागी होऊन अशा कार्यक्रमांना प्रोत्साहन देऊन नागरिकांना तुम्ही मदत करा आणि सामाजिक सलोखा वाढवा. या निमित्ताने गावागावात, जिल्ह्यात, तालुक्यात आणि महाराष्ट्रात असा संदेश जातो की या गावामध्ये कुठलाही जातीवाद नाही, सर्व नागरिक हे सुजाण असून समभावाने राहतात, एकोपाने राहतात, बंधुभावाने राहतात. हाच एक संदेश जातो. माझ्यासारखा सर्वसामान्य बहुजन समाजातला कार्यकर्त्यांच्या त्यांच्यासोबत 24 तास कुठलंही कार्य असू दे, सुखदुःखात असो आणि किंवा असा कार्यक्रम असो, मी सदैव त्यांच्यासोबत असतो आणि त्यांचंही आपल्या समाजाला खूप मोलाचं असं सहकार्य असतं, त्याबद्दल त्यांचंही मी धन्यवाद करतो आणि सर्व नागरिकांना नववर्षाच्या आणि विजय शौर्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मी रयत क्रांती संघटनेचा पुणे जिल्हा अध्यक्ष सूर्यकांत आप्पा काळभोर व मनोज पाटील जरांगे यांचा एक सेवक. प्रत्येक समाजाचा माणूस आमच्याबरोबर आज काम करतोय. तर आज हा शौर्य दिनाचा एकटा बहुजन समाजाचा किंवा कुठला कार्यक्रम नाही, प्रत्येक समाजाचा माणूस आणि समाजाला आमची एक कळकळीची विनंती आहे की इथं सोलापूर रोडला आम्ही सगळे एकत्र काम करतो. हा कुठलाही जाती सलोखा न विचारात घेता आम्ही प्रत्येकजण या समाजासाठी कुठल्याही समाजाचा कार्यक्रम असू द्या, दलित समाजाचा असू द्या, मुस्लिम समाजाचा असू द्या, मराठा आरक्षणाचा विषय असू द्या, तर प्रत्येकजण या कार्यक्रमात सहभागी असतो. आणि जानेवारी याच्या सगळ्या समाजाच्या वतीने आणि मनोज पाटील जरांगे यांच्या वतीने मी सगळ्या समाजाला या 1 जानेवारीच्या निमित्त शुभेच्छा देतो आणि नवीन वर्ष अशा पद्धतीने सगळ्यांना भरभराटीचं जावं, आनंदाचं जावं, ही माझ्या काळभोर परिवाराच्या वतीने, रयत क्रांती संघटनेच्या वतीने आणि जरांगे मनोज पाटील जरांगे यांच्या वतीने शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आनंद चंदनशिवे, सोलापूर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटामध्ये राज्याचा उपाध्यक्ष म्हणून काम करतो आणि सोलापूर शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून नगरसेवक म्हणून मी काम करतो. सर्व जाती धर्माचे लोक जेणेकरून एक आदर्श निर्माण करील अशा पद्धतीचा तिहूर पाट्यावर तुम्ही जे रक्तदान शिबिर असेल, समोर चहाची सोय असेल, वडापावची सोय असेल किंवा लोकांना पाणी असेल, बिसलेरी बाटली, या अशा पद्धतीनं चांगली सोय गेल्या अनेक वर्षापासून करता, म्हणून आज मी मानाची निळी टोपी शाल देऊन यांना या ठिकाणी सत्कार केलेला आहे. सर्वांनी आपण बहुजन समाजाने एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराजाचा जो या ठिकाणी महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं शिवरायाने 18 पगड जातींना घेऊन या महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं समाजकारण राजकारण छत्रपती शिवरायांनी केलं, त्याचाच धागा धरून या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले असलेले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे आज भारतीय संविधानाच्या माध्यमातून जे आज देशभरामध्ये बाबासाहेबांनी सर्व समाजाला एकत्रित करून या ठिकाणी एक पद्धतीचं एक भारतीय संविधान दिलं आणि भीमा कोरेगावसारख्या या ठिकाणी आज 207 वर्षाचा या ठिकाणी ह्या विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी लाखो भीमसैनिक या ठिकाणी जात असताना या भीमसैनिकांची सोय प्रामाणिकपणानं सर्व जाती धर्माची लोक या ठिकाणी करत आहेत, ती एक मला अभिमान वाटला. म्हणून या ठिकाणी मी सोलापूरच्या सर्व भीमसैनिकांच्या वतीनं मी आज यांचा या ठिकाणी निळी टोपी शाल देऊन या ठिकाणी सत्कार केलेला आहे.